नमस्कार, RP kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज चिकीची मशीन फिटिंग करून दाखवणार आहे आणि चिकी पण घेऊन दाखवणार आहे. तर बघू शकता, हे अशा पद्धतीने पार्ट वेगवेगळे केलेले आहेत. तर ही मशीनचा छेरा आहे, तर ही छेरा एकदम महत्त्वाचा आहे. तर सुरुवातीला मधला पार्ट जोडून घ्यायचा आहे आणि यानंतर दुसरा पार्ट जोडून घ्यायचा आहे. तर ह्याच्यामध्ये छेरा टाकून घ्यायचा आहे. तर छेरा हरवला नाही पाहिजे. आणि दोन्ही बाजूला अशा पद्धतीने खिळे लावून घ्यायचे आणि एकदम फिटिंग करून घ्यायचे. तर जर छेरा हरवला तर बैलाच्या गळ्यातली जी घाटी असते त्याच्यामधलं एखाद्या वेळेस लहान साईज असेल तर याच्यामध्ये बसू शकतो. तर अशा पद्धतीने एकदम असं जास्त फिट करून घ्यायचे. तर आता ही खुटा जी आहे ती बसवून घ्यायचा आहे. तर ह्या खुट्ट्याचा भाग असं बाहेरच्या बाजूला करायचा आहे आणि फिटिंग करून घ्यायची. तर अशा पद्धतीने मी सर्व मशीन फिटिंग करून घेणार आहे. तर एकदम सोपी आहे फिटिंग ह्याची. तर तुम्हाला आता ही दाखवत आहे फिटिंग केलेली, एकदम छान अशी फिटिंग तयार झालेली आहे. तर ही भाग गहू मोठे किंवा लहान करायचे असतो, तर ही अशा पद्धतीने फिरवल्यास लहान किंवा मोठे करता येतात. चिक्की घेताना ही फिरवत राहायचे. तर तयार झालेली आहे फिटिंग, तर बघू शकता. तर मी आता शिलाई मशीनला जोडणार आहे. तर अशा पद्धतीने मी शिलाई मशीनला जोडून घेणार आहे. तुम्ही कॉटला किंवा टेबलला अशा पद्धतीने जोडून घ्यायचे. तर मोठं ताट ठेवायचे, मशीन खाली बसेल एवढं, आणि गहू एक एक वाटी याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि अशा पद्धतीनं फिरवून घ्यायचे. तर इथला थोडासा नट अशा पद्धतीने फिरवून घ्यायचा आहे. गहू लहान किंवा मोठे येण्याची शक्यता असते, तर अशा पद्धतीने फिरवून घेत आहे मी. तर बघू शकता हळूहळू बाहेर येत आहे चिक्की. तर जर तुम्हाला जड जात असेल थोडंसं थेंबर पाणी सोडायचं याच्यामध्ये आणि चिक्की तयार करून घ्यायची आहे. सुरुवातीला बघून घ्यायचं आहे आपल्याला चिक्की कशी येत आहे ते हाताने, आणि यानंतर ही नट अशा पद्धतीने फिरवून घेणार आहे. तर एकदम छान अशी चिक्की तयार झालेली आहे.
तर बघू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.